MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
वाघाडी नदीपात्रात अनोळखी व्यक्तीचे प्रेत वाहत येताना आढळले. घाटंजी तालुक्यातील पारवा एरियामध्ये वाघाडी नदीच्या पुरामध्ये एका अनोळखी व्यक्तीचे प्रेत वाहत येताना दिसले. एरंडगाव कोपरी येथील जनतेने नदीपात्रात वाहत असलेले प्रेत बघितले. काही मुलांनी त्या वाहणाऱ्या प्रेताचा व्हिडिओ काढून व्हायरल केलेला आहे. तो व्हायरल व्हिडिओ पाहून पारवा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री नरसाळे साहेब डोरली येथील वाघाडी नदीच्या पुलावर येऊन ते वाहत येणाऱ्या प्रेताची वाट बघत होते. तसेच ते प्रेत पाहण्यासाठी डोरली आणि देवधरी या गावातील लोकांनी डोरली येथील वाघाडी नदीच्या पुलावर एकच गर्दी केली होती. काहीही अनर्थ घडू नये म्हणून नरसाळे साहेबांनी त्या लोकांना पुलावरून हटवले. मी ठाणेदार साहेबांना विचारले असता कुठून येत आहे आणि तुम्हाला कसं काय कळालं, तर साहेब म्हटले, आम्ही मोबाईलवर व्हायरल झालेला व्हिडिओ बघून डोरली येथील वाघाडी नदीच्या पुलावर प्रेत बघून काढण्यासाठी आलेलो आहोत. परंतु वाघाडी नदीच्या पुलावर ठाणेदार साहेब 1-1.5 घंटा वाट पाहूनही ते प्रेत डोरली पुलापर्यंत आलेले नाही. ते डोरली येथील बंधाऱ्यामधल्या कचऱ्यामध्ये अडकलेले होते. नरसाळे साहेब गेल्यानंतर ते प्रेत कचऱ्यातून निघाले व सरळ वाहून गेले. हे प्रेत कोणाचे आहे, काय आहे हे आतापर्यंत काही समजलेले नाही आणि याबाबत पोलीस स्टेशनलाही रिपोर्ट नाही. ज्याचा कोणाचा व्यक्ती असेल त्यांनी घाटंजी पोलीस स्टेशन आणि पारवा पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी असे सांगण्यात येत आहे.